नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता आम्ही गेल्या टायमाक वरंडी हल्लाव तिकडे आणि आता आम्ही तिकडे चालला बबलीच्या ह्याच्यात कंपाऊंडात आगीता काढू. तर तुमका दाखवत आहो कशी आगीता काढतात ती, जेणेकरून बाहेरनं आग गेली तर ती आत जाऊन काजी धगावता नाही, त्यासाठी सगळा मेहनत केली जातात. चला तर आता जाऊन बघूया. आता चालला इकडे हे रस्तो जाता तिकडे आंबे सकलात. तर आता आम्ही चाललो आंबे सकलात आहो. चला तर आता जाऊया. आता लवकरच कंपाऊंड येत. आता बघा फायनली आम्ही ह्या कंपाऊंडात इलो. तर बघा ह्याच ता कंपाऊंड. तर ह्या कंपाऊंडात आम्ही वर गवत बिवत काढून मस्तपैकी माणसं पण इकडेच होती त्या गवत काढूसाठी. आणि वरंडी पण ह्यानात नेलाव. चला तर आता मालक आता शिर्डी काढता, एका बेड्या म्हणतात. अजून काय विकास झालो नाही हा. अजून शिर्डीरच चालता. नंतर तारेचा कंपाऊंड असा केल्यानंतर कदाचित होऊ शकता, कारण इकडे काजी भरपूर आहेत. आणि आता आम्ही आगीता कशी काढतो तुमका दाखवत आहो. तर हे काजी बघा आता मस्तपैकी भवारतात. आता लवकरच महिन्याभरात एका काजी धरतील. हे बघा मस्त असं मोहर इलो हा. त्यासाठी आता सगळी मेहनत करू प्रयत्न करू हवे, जेणेकरून ते का आग लागतं, आग आत येता नाही. तर बघा एवढा ह्या पण पेटत जाता दुपारची आग कोणी लावल्यानंतर. ह्या पेटला तरी ती काच वर पुढे धगावता, पूर्ण नुकसान होता. तर बघा आता आग जर बाहेर जास्त पेटली तर इजूसाठी टाळे आणलेले आहेत. याने टाळ्याचा जुगाड केला नाही. आणि आता आमचं मोठं माणूस इलो हा आग लावूसाठी. बघूया आता कशी कशी काही काही आग लावतात. मयान कांडा लावला, आता आग लागली. आता काय करतात आता बघा, आग येता का कशी काढतात ती. तर बघा आता कशी आग येता काढतात. असा लाईनीत घेऊन जायचा कंपाऊंडच्या बाहेर पूर्ण.
हे मला ही वरंडी जायची.
खयत वरंडी अरे पाठी घे, हे इकडचं आतली बाजू मार. तर बघा अशी आग येता काढायची, एक साईड मारायची इकडनं तिकडनं, म्हणजे नंतर आग येणार ना. ए पेटू दो.
ह्या मेला कोणी काय?
हां. तर बघा कशी लाईनीत निघाला मयान इकडं. टाळो पण संपलो. बोली मार तिकडची, तिकडची मार आता इकडे पेटता ना. आता कशी आग पेटता मस्त पैकी या लाईनीत अशी आग लावायची इटा काढूसाठी. ती बघ गेली पुढे कोपऱ्यात. ए कोपऱ्यात गेली जा, कोपऱ्यात जाऊ नाही, वर बाहेर जाय.
कोपऱ्यात बाहेर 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 जायचं.
हा बाहेर जा, तिकडचा सगळा मार चल.
तुझा सांभाळूचा. बाहेर ना जा, आम्ही आत ना, आम्ही आत ना बघता बघ बरोबर.
आत ना बरोबर येत आहो.
बघा आता कशी आग लावलाव. मस्त आग पेटली या.
बिया मारू बापांच्या बाबले काय करू थांबादी
उदेव झालो उदेव. गवात टाकलेला थंय. नंतर इजवणार आम्ही आता कमी झाल्यावर.
थांबादी सर. याचा काय माहिती आहे?
तिकडे व्हाळी आहे, त्या पाय आग काय जास्त तिकडे पुढे जाणार नाही तिकडे.
होय ना किती पण.
तर बघा ही काजीची बाग आता हळूहळू मवारता.
बाबल्या वरून काय विशेष काकी काट करून
बघा काजी पडले आहेत. तर मी जाते जरा खाली.
नाही का ह्यो कोपरो मारून टाका. आकडे तेवढी नाही ती बाजू जरा सांभाळू का वारी.
आता मगाशी वरता, आता आम्ही लाव खाली. असं पूर्ण आम्ही गोल कंपाऊंड आग लावणार. या सगळा पूर्ण गोल कंपाऊंड फिरलाव. बघा कसा काळा काळा पट्टो दिसता आगीचो. बघा आता आगीची भीती नाही. डोंगरातून इली तरी तिकडनं आत येणार नाही. अशी आगीता काढली जातात. बघा मस्तपैकी गोल असा आग लावलाव कंपाऊंडाच्या.